बैलगाडा शर्यतीमध्ये निमसाखर तालुका इंदापूर येथील बैलजोडी प्रथम. काल दिनांक 14/12/2024 रोजी मौजे दिघची पुजारवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे झालेल्या सरपंच केसरी या बैलगाडा स्पर्धेमध्ये रितसर पळून प्रथम क्रमांक व रोख रक्कम 1 लाख रुपयांचे मानकरी ठरलेले मौजे निमसाखर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील अत्यंत सामान्य घरातील संदेश महादेव कांबळे व अभि सुधाकर सूर्यवंशी यांचा आदत किंग डमरू आणि अतुल नाना सुर्वे भारतप्रेमी मोडनिंब या जोडीने प्रथम क्रमांक पटकावला. आपल्या कष्टाच्या जोरावर, मेहनतीने आणि मित्रांच्या सहकार्याने हे यश संपादित केलं. निमसाखर गावातील गरीब कुटुंबातील या यशाबद्दल सर्वस्वी वाहवा केली जात आहे. यासाठी विशेष सहकारी मित्र, समस्त ग्रामस्थ निमसाखर यांची मोलाची साथ लाभली.
मध्ये एकला चंद्रघाट मायकर दिघंची, दोनला जय हनुमान प्रसन्न पलवान गणेश बुधावले दिघंची, तीनला आई रेणुका माता प्रसन्न प्रताप शेट्टी कलेडॉन, चारला महालक्ष्मी प्रसन्न पानवण, पाच वरती शंभू 65 65 निमगाव, सहा वरती अक्षदा.